मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. हिंद केसरी एकसष्ट फाटा माळशिरस मैदान मित्रांनो उद्या सोळा तारखेला पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती काढण्यात आले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघालेल्या आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात मित्रांनो सांगणार आहे. ज्या ठिकाणी आपलं जुना बैलपोळा मैदान झालं त्या ठिकाणी हे माळ हे एकसष्ट फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान देखील होणार आहे. तर या मैदानाचे काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठ्या मित्रांनो पहिल्याच गटामध्ये तास पाचवरती आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती घरणिकीकरांच्या राजाच्या नावानं चिठ्ठ्या आहे मित्रांनो. आणि याच गट क्रमांक दोनवरती तास क्रमांक चारवरती रणवीर राहुलभाई आडवली कल्याण राहुलभाईंच्या नावानं चिठ्ठ्या आहे मित्रांनो, गट क्रमांक दोन तास क्रमांक चारवरती. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती मथूर आणि सर्जा ही एक टॉपची गाडी मित्रांनो उद्या पाहणार आहे. आपल्याला माहीत असेल गेल्या वर्षाच्या याच मैदानाची हिंद केसरीची जोडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली जोडी, ज्या जोडीचे सर्वजण प्रतीक्षेनं आतुरतेनं वाट पाहत आहेत पळण्यासाठी, त्याची जोड मित्रांनो याची चिठ्ठी मित्रांनो रणजित सरांच्या नावानं आणि राहुलभाईंच्या नावानं आहे. ती म्हणजे गट क्रमांक सात तास दोन आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सात, म्हणजे असे बा जवळपास तीन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक दोन, गट क्रमांक सात आणि गट क्रमांक एकोणीस या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसणार आहे मथुर आणि सर्जा. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातवरती आणि तास क्रमांक आठवरती अर्जुनच्या दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. एक अर्जुनच्या मालकांच्या नावानं निघाली आहे आणि एक उर्मिलाताईंच्या नावानं निघाली आहे. गट क्रमांक नऊ तास क्रमांक सात आणि आठ. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरती कारुंडेकरांच्या चिक्क्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये देखील तास क्रमांक सातवरतीच आहे. म्हणजे चिक्क्याची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक दहा आणि गट क्रमांक अठरा अशा दोन गटामध्ये आहे. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला कारुंडेकरांचा चिक्क्या देखील पळताना दिसेल, जो आत्ताच झालेल्या जुना बैलपोळा मैदानाचा बकासूरबरोबर पळून प्रथम क्रमांकाचा मान हिंद केसरीचा मानकरी ठरला असा आपला चिक्या पळताना दिसेल.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहावरती चिमण्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे, गट क्रमांक तेरा तास सहा. तसेच मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचवरती गोटच्या सर्जेच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि याच गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सहावरती कारोंडीकरांचा चिक्या आणि बकासूर या दोघांच्या नावानं एकत्रित चिठ्ठी या गट क्रमांक चौदामध्येच निघालेली आहे. तर मित्रांनो आपल्याला माहीत असेल या मैदानातील बकासूरच्या पहिऱ्याची जी काही चर्चा आहे की गोटचा सर्जा किंवा मागच्या मैदानातील एवन जोडी चिक्या आणि बकासूर या दोघांपैकी एक बकासूरचा मित्रांनो पायरा असणार आहे. आणि या दोन्ही नंदींच्या नावानं जे चिठ्ठ्या आहेत त्या गट क्रमांक चौदामध्ये तास पाच आणि सहावरती निघाले आहेत. त्याच्यामुळे एक गोष्ट तरी फिक्स समजून चाला की बकासूर आपल्याला गट क्रमांक चौदामध्येच मित्रांनो जवळपास शंभर टक्के पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठवरती निसर्ग गार्डन कात्रच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. या गट वीसमध्ये तुम्हाला सुंदर जर नाही पळाला तर त्या ठिकाणी मित्रांनो वजीर पळताना दिसू शकते मांगडे तात्यांचा गट क्रमांक वीसमध्ये. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक एकवीस तास पाच. आणि याच गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहावरती डॉर्लीकरांचा हरण्या सातशे बावीस आणि विदर्भ एक्सप्रेस महाराज ही एक अतिशय सुंदर अशी गाडी मित्रांनो याच गट क्रमांक एकवीसमध्ये तास सहाला आहे. हा एक चांगला पायरा आहे मित्रांनो, डॉर्लेकरांचा हरण्या आणि विदर्भ एक्सप्रेस महाराज गट क्रमांक एकवीसमध्ये आहे. आणि याच गट क्रमांक एकवीसमध्ये मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा याची चिठ्ठी देखील या गट क्रमांक एकवीसमध्ये तासमध्ये पाचवरती आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे, गट चोवीस तास सात. तर मित्रांनो अशा काही टॉपच्या नंदीच्या जे काही चिठ्ठ्या आपल्याला निदर्शनास आल्या किंवा ज्या काही चिठ्ठ्या निघाल्या त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल काही चिठ्ठ्या पैरेकऱ्यांच्या नावानं असतात किंवा बैलगाडी मालक आपल्या नियोजनानुसार याच्यामध्ये बदल देखील करू शकतात. त्याची जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत देखील आपण मित्रांनो मैदानामध्ये आपण असणार आहोत, ती त्याची अपडेट तुम्हाला पोहोचवली जाईल. आणि मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा याची चिठ्ठी काय मित्रांनो निघालेली दिसली नाही, त्याच्यामुळे तेजा मित्रांनो बहुतेक उद्याच्या मैदानामध्ये पळणार नसेल. तर मित्रांनो तेजा पळण्यासाठी आला तर तेजा अपडेट देखील तुमच्यापर्यंत आपण उद्या मैदानामध्ये नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो अशाच प्रकारच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रासंदर्भात नवीन नवीन अपडेट आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.